सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
खाजगी सावकारांच्या घरावर व दुकानावर पोलिसांनी छापे टाकले. सर्वसामान्य कुटुंबियांना वेठीस धरणाऱ्या अवैध सावकारीविरुद्ध शहर पोलिसांनी कारवाईस प्रारंभ केला असून काही सावकारांच्या घराची झाडझडतीही घेतली आहे. त्यामुळे पुढील काळात अवैध सावकारीवर वेसण घातली जाईल अशी अपेक्षा नाशिककरांमधून व्यक्त होत आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव यांनी आज दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान अवैध सावकारीला आळा घालण्यासाठी विविध दहा पथके तयार करून कारवाई सुरू केली असून सहकार विभागाचीही मदत घेतली जात आहे. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी सांगितले की nashik शहर परिसरात अवैध सावकारीने डोके वर काढले असून सर्वसामान्य नागरिकांना त्रास देऊन त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा व्याज आकारून त्यांची लुटमार करणाऱ्या सावकारांचा जाच वाढला आहे. या वाढत्या तक्रारीची दखल घेऊन अवैध सावकाराविरुद्ध कठोर पावले उचलली जात आहे.
हम्म.
नेमकं काय कारवाई करण्यात?
सर, आज सावकारांवर nashikमध्ये कारवाई करण्यात आली. किती ठिकाणी छापे मारण्यात आले होते आणि काय त्याच्यामध्ये आढळले?
nashik शहरात गेल्या काही दिवसापूर्वी आपण वैभव देवरे त्याचबरोबर रोहित कुंडलवार याच्यावर सावकारी अंतर्गत कारवाई केलेली आहे आणि त्यातून आपण लोकांना आवाहन केलं होतं की जर ॲक्च्युली नियमा नियमबाह्य पद्धतीने जे सावकारी करत असतील त्याचबरोबर लोकांकडे बळजबरीने पैसे घेणं किंवा खंडणी गोळा करणं किंवा त्यामध्ये घरी जाऊन धमकावणं, जीवेमाराची धमकी देणं, अशा प्रकारे जे पैसे वसूल करणारे आहेत अशा काही तक्रारी आपल्याकडे प्राप्त होत्या. त्याचबरोबर गोपनीयरित्या आपण काही माहिती गोळा केली होती, त्यावरून आज सहकार विभागाशी संपर्क साधून आम्ही एक तेरा सावकार निश्चित केले होते. त्यामध्ये दहा टीम होत्या. त्या दहा टीमने तेरा ठिकाणी कारवाई करून ज्या ठिकाणी त्यामध्ये आपल्याला आठ ठिकाणी बरीचशी अशी डॉक्युमेंट्स मिळून आलीत, कोरे चेक्स, त्याचबरोबर जे काही रजिस्टर्स, खरेदी खत, एम ओ यू, काही ठिकाणी पैसे मिळाले, काही ठिकाणी सोनं मिळालेलं आहे. अशा जवळपास आठ सावकारावर आपण गुन्हे दाखल करीत आहोत. इतर पाच ठिकाणी त्यामध्ये कुठलाही पुरावा मिळून न आल्यामुळे त्या ठिकाणी नील पंचनामे केलेले आहेत. अशी एकूण तेरापैकी आठ सावकारांवर सावकारांवर सावकारी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर याच्यामध्ये काही माजी नगरसेवक आहे, काही आमदारांचे निकटवर्ती असेल, त्यांची नाव आहे का?
हो, त्यांची नाव आहेत ना. जे सावकार आहेत त्यामध्ये नैया खैरे म्हणून एक आहे, ते माजी नगरसेवक आहेत. त्याचबरोबर संजय शिंदे आहे, प्रकाश आहिरे आहे, सुनील पिंपळे आहे, गोकुळ धाडा म्हणून एक आहे, धनु लोखंडे आहे, राजेंद्र जाधव आहे, कैलास मैद आहे आणि काही जिथे काही मिळून नाही आलेत असे काही सचिन मोरे आहे, कैलास मुदलियार आहे, जुबेर पठाण आहे, गोलूभाई कांदे आहेत, असे पुरोहित चांडोळे आहेत. यांच्या काही या पाच जणांकडे काही मिळून आले नाही आहे.
तर लोकांना काय आवाहन करणार आहे आपण आज जे कारवाई झाली ते अजून बी बरेच लोक व्याजांचे.
आता ज्या सावकारांवर कारवाई केलेली आहे या सावकारांविरोधात जर काही तक्रारी असतील किंवा यांनी अवाच्या सव्वा व्याज वसूल केलेला आहे किंवा यांच्याकडनं त्यांना जनतेला काही त्रास झालेला आहे, त्याचबरोबर ह्याच ह्या सावकारांव्यतिरिक्त इतरही nashik शहरामध्ये जो कोणी अवैधरित्या सावकारी करत असेल तर तात्काळ त्यांनी पोलीस विभागाशी संपर्क साधावा, त्यावर कारवाई करण्यात येईल असं माननीय सी पी सरांनी जनतेला आवाहन केलेलं आहे.
तर आजचे.